Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी. लोकसभेला मतांची झाली कडकी म्हणून बहीण लाडकी, चाय पे शुरू हुई सरकार गाय पे आकर अटक गई, बात तो पंधरा लाख की हुई थी, पंधरा सौ में कैसे सिमट गई, असा शेरोशायरी अंदाज व्यक्त करत शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हे यांनी सरकारवरच्या योजनेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत टीका केली आहे. ते राहुरीत बोलत होते. राहुरी शहरामध्ये प्रथमच नवरात्र उत्सवानिमित्तानं माजी नगराध्यक्षा डॉक्टर उषाताई तनपुरे, आमदार प्राजक्त तनपुरे, सोनालीताई तनपुरे यांच्या संकल्पनेतून जागर आदिशक्तीचा हा महिलांसाठी खास सांस्कृतिक महोत्सव आयोजित करण्यात आला होता. प्रमुख पाहुणे म्हणून स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेतील संभाजी महाराजांची भूमिका साकारणारे खासदार अमोल कोल्हे यांची उपस्थिती होती. यावेळी त्यांनी सरकारच्या योजनेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत बहीण लाडकी हे चांगलंच आहे, मात्र दाजींच्या सोयाबीन दुधालाही भाव द्या तरच बहीण लाडकी म्हणता येईल. लांडी लबाडी चोरी करून पक्ष फोडणाऱ्यांना घरी बसावं असं आवाहन खासदार कोल्हे यांनी महिलांना केलं.
म्हणजे परवा सुद्धा प्राजक्तदादा योजना आली, अनेकांनी सांगितलं लाडकी बहीण योजना आहे, ऐकली ना? आपली बहीण आधीपासूनच लाडकी आहे, त्यामुळे लोकसभेला मताची झाली कडकी म्हणून बहीण झाली लाडकी म्हणायची आपल्याला वेळ येत नाही. पण या योजनेचं खरं गुपित जर समजून घेतलं तर एक चित्र समोर आलं, एक प्रसंग समोर आला. असाच मोठा कार्यक्रम होता आणि या मोठ्या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महोदय सगळ्या लाडक्या बहिणींना विचारत होते, पैसे आले का, आले का, आले का, आले का? मला आठवत नाही, मला वाईट वाटत नाही की माझ्या कुठल्याही लाडक्या बहिणीला ओवाळणी राखी पौर्णिमेला भाऊबीजेला ओवाळणी दिल्यानंतर भाऊ कधी विचारत असेल, आले का, आले का, आले का? त्यामुळे माझ्या ताया, माझ्या लाडक्या भगिनी विचारत असतील मुख्यमंत्री महोदयांना. जेव्हा मुख्यमंत्री महोदय विचारत होते आले का, आले का, आले का, तेव्हा बहिणी म्हणत होत्या तुम्ही काय खिशातून दिले का, खिशातून दिले का, खिशातून दिले का? कारण तुम्हाला सगळ्यात चांगलं माहिती, घराचा हिशोब तुमच्या हातात असतो. मी माझ्या अनुभवावर सांगतो, प्राजक्त दादांचं माहित नाही, पण घराचा हिशोब तुमच्या हातात असतोय. त्यामुळे आता दिवाळीनंतर निवडणुका येतील. दिवाळीला आमच्या लाडक्या बहिणींना आमचे दाजी म्हणतील करंजा कर, बहीण म्हणल तेलाचा डबा वाढला पाचशेनी, खोबरं वाढलं पन्नासनी, पंधराशे करंजा कशा व्हायच्या त्याचा आधी हिशोब द्या. कारण लाडक्या बहिणीला जेव्हा कौतुक केलं जातं तेव्हा लाडक्या बहिणीने हेही सांगावं लागतं आता मराठवाड्यात फिरून आलो, उत्तर महाराष्ट्रात जाऊन आलो, विदर्भात जाऊन आलो. ठिकठिकाणी महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींचं म्हणणं एवढंच आहे, बहीण लाडकी आहे ते चांगलंच आहे, ते ठीकच आहे, पण हे चांगलं असताना दाजीच्या सोयाबीनला बी भाव द्या, दाजी डेअरीला दूध घालतो त्या दुधाला चाळीस रुपयाचा भाव द्या, आणि हे जर होत असलं तर मग बहिणीला लाडकी म्हणा. आणि त्यामुळं तुम्हा सगळ्यांना काळजी काटन एकच गोष्ट सांगायची, कारण राजकारण हा तसं बघितलं तर अनेकदा असं समजलं जातं माता भगिनींचा प्रांत नाही, पण हो, या महाराष्ट्राची जडणघडण ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी काढली, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं की आजही ऊर अभिमानानं भरून येतो, या महाराजांचं राजकारण जर कुणी उभं केलं असेल, ते बाळकडू जर कुणी दिलं असेल तर ते राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांनी दिलं. आणि हे आत्ता सांगण्याची आवश्यकता अशासाठी की तुम्हा सर्व माता भगिनींच्या समोर एक आव्हान आहे, कारण आजी असेल तर आजी आपल्या नातवंडाला, आई असेल तर आई आपल्या लेकराला कधीच असं सांगत नाही, बाळा चोरी चपाटी कर, लांडी लबाडी कर, पण मोठा माणूस हो. शिकवताय का असं? हा, पोराला असं शिकवतोय का आपण? जर पोराला तुम्ही असं शिकवत नसाल, हे न शिकवण्याचं कारण समाज तसा घडू नये, समाजात आपल्या पोराचं नाव बदनाम होऊ नये हे जर तुम्हाला वाटत असेल तर राजकारणात, समाजकारणात राज्याचं नाव बदनाम होऊ नये याचा सुद्धा तुम्ही विचार कराल आणि लांडी लबाडी चोरी चपाटी करून पक्ष फोडून सत्तेत बसणाऱ्यांना आता घरचा रस्ता दाखवाल, एवढीच तुमच्याकडून अपेक्षा आहे. आणि जाता जाता एवढं सांगतो, कोणी सांगायला येतील, कोणी वेगवेगळे गाजरं दाखवतील, त्यांना निक्षून सांगा, घरात चपात्या करायच्या का भाकरी थापायच्या ठरवतोय कोण? आज भात लावायचा का नाही लावायचा ठरवतोय कोण? भाजी कंची करायची ठरवतोय कोण? मग सरकार कोणतं आणायचंय हे सुद्धा माझ्या माता भगिनीच ठरवतील. एवढा आज ही खूणगाठ या आदिशक्तीच्या जागराच्या निमित्तानं करा. आणि लक्षात ठेवा, चाय पर शुरू हुई सरकार, गाय पर आकर अटक गई. चाय पर शुरू हुई सरकार, गाय पर आकर अटक गई. बात तो हुई थी पंद्रह लाख की, पंद्रह सौ में कैसे सिमट गई? आठवतं ना पंद्रह लाख? बात तो हुई थी पंद्रह लाख की, पंद्रह सौ में कैसे सिमट गई? इसलिए दादा भाई भाऊ, इसलिए दादा भाई भाऊ, ये गुलाबी धूल हमारी आंखों में ना झोंके. आपको गद्दारी के लिए पचास फूके और लाडली बहना सिर्फ पंद्रह सौ में ओके.
तेव्हा पंधराशे रुपये पाच वर्षासाठी, वर्षासाठी तीनशे रुपये दिवसाचा एक रुपया सुद्धा जर पंधराशे रुपयाचा जर हिशोब केला तर दिवसाचे जेमतेम पन्नास रुपये जर आपल्या भविष्यासाठी, आपल्या स्वाभिमानासाठी कोणी विचार करत असेल तर माझ्या माता भगिनींना हीच माझी विनंती आहे की या आदिशक्तीचं नाव घ्या, या आदिशक्तीचा जागर करा आणि या महाराष्ट्रामध्ये राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब, सावित्रीबाई फुले, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या प्रेरणेतून उभं राहणारं राज्य माझ्या माता भगिनींच्या स्वाभिमानाचं राज्य येण्यासाठी आई जगदंबेला साकडं घाला आणि आता पदर खोचून महाराष्ट्रातलं जुलमी, अन्यायी, भ्रष्टाचारी सरकार घालवण्यासाठी तुम्ही कंबर कसा, एवढीच तुम्हाला विनंती करतो. पुन्हा एकदा प्राजक्त दादा, या एवढ्या दिमागदार कार्यक्रमासाठी तुमचं मनापासून कौतुक करतो आणि जेव्हा कार्यक्रम
जागर आदिशक्तीचा या कार्यक्रमासाठी राहुरी विधानसभा मतदारसंघातील तब्बल पंधरा हजाराहून अधिक महिलांनी सहभाग घेतला. यामध्ये नेत्रदीपक असे सांस्कृतिक कार्यक्रम पार पडले. सूत्रसंचालन आर जे प्रसन्न यांनी केलं, तर शेवटी आमदार प्राजक्त तनपुरे, सोनालीताई तनपुरे यांच्या हस्ते देवीची आरती होऊन कार्यक्रमाचा समारोप झाला. नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.